नमस्कार मित्रांनो, मी संजय, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज रविवार आणि उद्यापासून होणारा श्रावण महिना, उद्यापासून श्रावण सोमवार चालू होणार आहे. तर आज आहे आमच्या गटे गटारी साजरी करणार आहोत आणि आज घरी स्पेशल रेसिपी बनणार आहे, ते तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि आता टाईम झाला आहे, तर जेवणाची तयारी चालू आहे. तर बघूया आज जेवणामध्ये स्पेशल काय आहे ते. चला जाऊया आतमध्ये, किचनमध्ये जाऊन बघूया काय तयारी चालू आहे ती. जाऊया किचनमध्ये. इकडे प्रिया किचनमध्ये जेवणाची तयारी करते. इकडे टमाटर कांदा वगैरे कापून ठेवलं आहे
कापून नाही ठेवले, कापायचं बाकी आहे.
आणि म्हणजे साने वगैरे कापून ठेवलं आहे, कापायचं बाकी आहे. जेवणामध्ये आज स्पेशल आपल्याकडे या टोपामध्ये मटण ठेवलं आहे आणि इकडे चिकन आहे, ते फ्रीजमध्ये का फ्रीजमधून काढून ठेवलं आहे. ते आपल्याला कापायचं आहे, कापून झाल्यानंतर धुवून वगैरे तयार रेडी करून ठेवूया. तर चला जाऊया आपण आधी तयारी करून घेऊया. आपल्याला इकडे मटण मटण बारीक करायचं आहे, आपण मटण बारीक करून घेऊया.
बारीक
आधी पहिला आपण चिकन बारीक करून घेऊया. प्रिया खात नाही मग त्यासाठी आहे चिकन आणलंय, आधी आपण बारीक करून घेऊया. पैसा बघा अल्ला नाड कोणता एंटपा. आणि याचं वजन किती आहे? मग या टोपामध्ये मटण आहे, आपल्याला बारीक करायचं आहे.
बाळा.
मटण घेऊन आणलो ना, ते बारीक करून आणलं नाही पूर्ण, तुला घरी गेल्यानंतर बारीक करेन.
हम्म.
आपलं फायनली मटण बारीक करून झालंय. आता आपण परत टोपात ठेवूया. आता हे दोन्ही पण ना ते आपल्याला धुवायचं आहे.
पाणी आहे.
ते साईडला ठेवतो, आपण हे धुवून घेऊया मटण. या साईडला या साईडला तर मग स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊया.
असं वरती बघा तिथे.
चिकन मटन साफ करून आपलं झालेलं आहे. आणि हे इथे एक छोटी कुकर आहे ना, कुकरमध्ये मटन आहे, ते कुकरला लावलेलं आहे जेणेकरून चांगलं शिजेल त्यासाठी. आणि इकडे चिकनमध्ये बटाटा इकडे टाकलेला आहे आणि इकडे तयार करून ठेवले आहे. आणि मटनमध्ये टाकण्यासाठी इकडे सुके काजूचे गर आहेत, ते उकडून सोलून वगैरे ठेवलेत. आणि चिकन मटनमध्ये काजूचे गिर आहेत ना, ते चांगले लागतात खा. आणि इकडे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली आहे. आधी पहिल्यांदा चिकन बनवून घेत आहे.
हे अख्खे मसाले.
कांदा फ्राय होतोय.
इकडे कांदा टाकलाय, पूर्ण ढवळून घेत आहे.
जेवला झाला काय असतं. आणि पुन्हा आपण पहिले ग्रेव्ही बनवून घेऊया. आता लसूण कांद्याची वगैरे ग्रेव्ही झालेली आहे. आता आपण कांदा दिस is tomato टाकलेला आहे. तर पहिले आपण पूर्ण मिक्स करून घेऊयात
तर आमचे भाऊ आता इकडे शिकत आहेत थोडे थोडं.
हा, तो शिकून घेत आहे बनवायचं, कारण नंतर त्यालाच बनवायचं आहे.
का?
फोडणीचा भात जास्त आवडतं.
जसे आपल्याला पाहिजे तसं. तर त्याची कैची आहे. आणि आता आपण
हा, तू बोल.
हे हळद वगैरे टाकून घेऊया आपण पहिले. आणि ह्याच्यात सर्व आपले वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. आणि आता गरम मसाला टाकलाय थोडासा.
काय सॅम्पल
हे इथे सर्व चिकन वगैरे आणि हे धुवून वगैरे ठेवलेलं आहे, बटाटा वगैरे कापून.
आता झाला
त्यानंतर ह्याची पहिली पूर्ण सर्व ग्रेव्ही करणार. हे पूर्ण झाल्याच्या नंतरला त्याच्यामध्ये हे टाकणार आणि ह्याचं काहीतरी हे सुका सुका करायचं आहे, एकच ग्रेव्ही करायचं आहे.
बाटला आणायला लागेल ना.
आणि हे काल वहिनीने वाटण काढून ठेवलेलं ते आहे वाटण. आणि गरम मसाल्याच्या सोबत थोडासा आपण चिकन मसाला टाकूयात, ज्याने की टेस्ट येईल थोडीशी.
काय
जास्त पण नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं, म्हणजे आपलं जेवढं प्रमाण असतं त्याप्रमाणेच टाकायचं.
आणि आपला घरचा मसाला.
आणि आता हा घरगुती मसाला थोडंसंच टाकायचं, कारण आपल्याला जास्त तिखट नको आहे. आणि आपण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आणि आता त्यात थोडंसं पाणी ओतायचं, म्हणजे कसा घमघमाट सुटतो. तर वाटण टाकूया थोड्या प्रमाणात.
कांदा, खोबरं आणि काय लसूण याचं वाटण आहे काल काढून ठेवलेलं.
हा, आता हे सर्व आपण पहिले मिक्स करून घेऊयात. केलेला आता इथे मस्तपैकी कड आलेला आहे रस्स्याला. आणि आता वहिनी आता चिकन टाकते त्यामध्ये. तिकडे बटाटे थोडे जास्त झालेले, त्यामुळे वहिनीने थोडे गाळून ठेवलेले. दादाने बटाटे थोडे जास्त टाकून ठेवलेले त्यात, त्यामुळे वहिनीने थोडे अर्धे साईडला ठेवलेले आहेत.
मटन मध्ये
ते पुढे पण रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामध्ये टाकायला होते.
हा, हे काय
आणि आता वरतून थोडा पाणी टाकलेलं आहे, पाणी टाकलं त्यात. आणि आता काय
कढईला नाही लाल.
चिकन शिजतंय.
ते आता इकडे चिकन शिजतंय. आता इकडे मटण आणलंय, त्याची पण तयारी चालू होईल आता. त्याच्यासाठी लागणारा मसाला वगैरे आधीच कापून ठेवलेला आहे, ते थोडंसं वाटण पण राहिलं आहे. आणि तेल टाकतायत आता वहिनी.
तर मटण टाकलंय आपण शिजण्यासाठी. आता बघूया किती वेळ लागतंय शिजायला.
बस झालं ना एवढा रस्सा, जास्त नाही ठेवायचा ना, ताट लागेल.
हां, जास्त नको.
ते मला कधी संध्याकाळी.
आणि इकडे टोपामध्ये वड्यांचा पीठ ठेवलं आहे.
आता काय नाही वाटत.
आणि आज आपल्याकडे स्पेशल आज भोकाचे वडे बनणार आहेत, पोल्या कोंबडी वडे. त्यासाठी पीठ ठेवलं आहे. ते ते वडे कसे बनवतात ते तुम्हाला दाखवतो. त्याचा हे शिजण्या गॅसचं काही एक साईडला खाली झालं आहे, ते नंतर एक साईडला आपले वडे शिजणार आहेत. आणि आपल्या इकडे चिकन झालेलं आहे. चिकनमध्ये अंडा सुद्धा टाकला आहे, मस्त स्मेल सुटला आहे. आता फक्त जेवायचा टाईमची वाट बघायची आपण. ते कढई ठेवलं आहे ते वडे बनवण्यासाठी.
मम्मी बनवणार आहे
आणि वडे हे मम्मी बनवणार आहे आणि ती चांगले बनवते.
तेलाची. तेल लागेल अजून.
आणि तेल टाकलं आहे, तेल कमी आहे अजून, आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकावं लागेल.
काढा तेल.
ते वडे होत आहेत.
कडे एक साईडला गेला बघा.
हां,
भोकाचे वडे.
आणि वडे बनवण्यासाठी पीठ हे आदल्या दिवशी काल ठेवलेला ना, मग ते त्या रात्री ठेवलेला, जेणेकरून ते वडे चांगले होत आहेत. ते पिठामध्ये काय काय घेतलंय?
रवा घ्यायचा, कांदा,
हां
भाताची पेज घ्यायची.
हां, तेल आपण गरम करायला ठेवलं, गरम झालंय तेल झणझणीत.
हम्म आणि मला हात हात धु दे.
ते रे-, रेडी झालेले आहे. आता फक्त आपल्या तेलामध्ये टाकायची आहे.
हम्म परतवायचे. हात लागे तुझी देवा सर्वांगा.
याला टाइम लागेल कारण तेल अजून पाहिजे तसं गरम झालेलं नाही आहे. आपलं मटण आहे ते बहुतेक शिजलेलं आहे, ते थोडं ढवळून घेत आहे जेणेकरून अजून व्यवस्थित शिजेल. आणि मस्त स्मेल सुद्धा सुटलाय. आणि थोडी वेळ वाट बघावी लागेल आपल्याला.
रस्सा बघा बस होईल ना.
अशा तऱ्हेने आपला एक वडा झालेला आहे. तर गरम आहे ना, तर खाल्ला असता नाही. चिकन मटन आहे ते प्रियाने बनवलं आहे आणि ते वडे आहेत ते आता मम्मी बनवते आहे. आणि ती बसायची जागा बघा,
हम्म.
बसायला ते कट्ट्यावरती बसले आहे किचनच्या, कारण खाली जमत नाही.
होत नाही ते.
अशा तऱ्हेने आपलं मटण झालेलं आहे मस्त झणझणीत. आणि त्याच्यावरून कोथिंबीर टाकलं आहे. आणि वड्यांचा टोप सुद्धा आता भरत आलाय थोडा थोडा, मस्त नरम झाले आहेत, भरपूर गरम आहेत, अजून होत आहेत. आणि एवढा पीठ बाकी आहे, एवढ्या सर्वांचं बनायचं आहे.
भात भात आता भात बस होईल ना.
थोडं टेस्ट करण्यासाठी आपण थोडा वाटीमध्ये घेतलंय, बघूया कसं झालंय ते.
रस्सा कशाला मारतो बस होईल.
मस्त झालंय, टेस्ट पण भारी आले.
वडा घ्यायचा.
आणि आता त्याच्यासोबत आपल्या वडा सुद्धा खायचा आहे त्याच्यासोबत. हम्म वडे पण चांगले झाले, एकदम नरमच आहेत.
पण मनासारखं
त्यांना पण टेस्ट सुद्धा भारी आहे, गरम गरम चांगले लागत आहेत, लय भारी
चिकन कमी.
टेस्ट मस्त झाले. आता जेवते वेळी पण बघूया बाकीच्यांना पण कसं लागतंय ते, मला चांगलंच लागतंय.
हम्म.
तर मित्रांनो आपलं जेवण वगैरे बनवून झालंय आणि आता आम्ही जेवायला बसलोय.
हा
आणि इकडे सर्व प्रिय आहे,
लवकर बघा लवकर.
इकडे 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 इकडे.
इकडे मम्मी बसले आहे, सोनू आहे तिकडे, आणि इकडे आमचे छोटे बंधू, आम्ही सर्व सोबत बसलो जेवायला.
हाय, जेवायला या सगळ्यांनी.
आमचे पप्पा,
तर तुम्ही पण या जेवायला.
आमचे पप्पा.
आणि तिकडे पप्पांना व्हिडिओ कॉल केलेला आहे, ते इकडे पप्पांना म्हणजे व्हिडिओ कॉल केलेला आहे, त्यामुळे बघू शकता. <laughs> काय बोलताय?
हा हा वडे वगैरे आहेत, बनवलेले आहेत. या जेवायला, या जेवायला बसलोय.
चिकन नाही ना घ्या तुम्हाला घेतला.
हा आणि इकडे जेवण्यासाठी आम्ही पेपर प्लेट घेतले आहेत जेवायला.
आणि ताला चालू
प्लेट देऊ काय तुम्हाला लोकांना?
आणि वड्यात
ताला चालू.
हा
कांदा, टमाटर, निंबू आणि पापड आहे.
नाही म्हटलं बारकी प्लेट देऊ.
हो हो
इकडे
असा असा नको.
खायला नाही भेटणार बाय कोणाला?
मटण आहे आणि त्या टोपामध्ये चिकन आहे.
कुणाला?
चिकन कोणा कोणाला हवाय?
आणि इकडे आमचे जेवायला बसले सर्व. आणि इकडे प्रिया आहे, ती जेवण वाढत आहे.
मला नको आहे.
बस
कडधान्य दिलेले बाबा ना. हो
तर मस्त एकदम मटण शिजला एकदम झणझणीत.
हा बाबा जेवायला या, आमच्याकडे आहे सुगरण जेवण, जेवायला.
या जेवायला.
<laughs> जेवण वगैरे झालंय, मी तर टेस्ट केलंय, एकदम मस्त झालंय. आता बाबूला विचारूया कसं झालंय जेवण, तर तो आपल्याला सांगेल.
थांबा,
तुम्ही अंडा तरी खाल ना? हा? अंडा घ्या, अंडा मस्त.
तर मटन टी टेस्ट कशी झालंय?
चांगलं झालंय, चांगलं झालंय, वडे पण चांगलं झालंय.
चांगले आले का? वडे कसे झालेत? चांगले आलेत ना? हा मग जेव, मग पोटभर जेव. आणि इकडे चिकन सुद्धा आहे. बस मला जास्त नको देऊ.
तुम्हाला देत नाही चिकन?
आणि इकडे साईडला चिकन सुद्धा आहे.
मित्रांनो, आमच्याकडे गटारी साजरे होते, तुम्ही पण जेवायला या.
हा तर सर्वांना गटारीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा
आणि उद्यापासून सुरू होणारा श्रावण महिना, श्रावण महिन्याच्या सुद्धा तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आई चिकन.
आणि इकडे ममन मम्मी सुद्धा जेवायला बसले.
नाही का?
तर मित्रांनो आताच आपलं जेवण इकडे झालंय आणि जेवण बसलो इथे. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला?
बरं वाटलं.
जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटसुद्धा करा. तर मित्रांनो आजची व्हिडिओ मी इथंच एंड करतोय. तर आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. आणि इकडे मम्मी आणि पप्पू बसलाय. ए बाय बाय कर.
Tata, bye bye.
आणि भाई प्रिया आहे. तर चला बाय बाय.